नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पुढचा येणारा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे. खरंच आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. दोन हजार अठरा साली मी मेरी कोंडो यांचं the life changing magic of tidying up हे पुस्तक वाचलं होतं. त्या पुस्तकातील एक ओळ माझ्या मनात घर करून गेली. ती ओळ अशी होती की लहानपणी आपल्याला आपली रूम, आपली जागा, आपले कपडे साफ ठेवायला कोणही शिकवत नाही आणि मोठं झाल्यावर अचानक एक दिवशी आपल्याकडून अपेक्षा केली जाते, अरे साफ करे हे सगळं तुझं. हे किती खरं आहे. त्या वाक्यानं मला जागं केलं आणि मी विचार करू लागले की आपण मोठ्यांनी पालक म्हणून आपल्या मुलांना लहानपणापासूनच स्वच्छतेची सवय का नाही लावली. आणि मी ठरवलं की ही सवय मी माझ्या मुलांना लावणारच. तेव्हाच कोविड सुरू झालं आणि ऑफिस, शाळा सगळं काही घरातूनच सुरू झालं. घरातच ही संधी होती शिकवायची आणि मी ठरवलं हीच योग्य वेळ आहे आपल्या मुलांना त्यांची जागा, कपडे आणि त्यांचं कपाट स्वतः हाताळायला आणि स्वच्छ ठेवायला शिकवायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांचं कपाट स्वच्छ आणि ऑर्गनाइज कसं ठेवायचं आणि मुलांना त्यांचं कपाट स्वच्छ ठेवायला शिकवण्यासाठी आठ सोप्या आणि प्रभावी टिप्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जेव्हा आपण घरातील कोणतीही जागा ऑर्गनाईज करतो तेव्हा आपण चार स्टेप्स नक्की फॉलो करतो. त्या स्टेप अशा आहेत. एक, जी जागा आपण ऑर्गनाईज करणार आहोत ती पूर्णपणे रिकामी करून घेणे. दोन, रिकामी झालेली जागा स्वच्छ करणे. तीन, डिक्लटरिंग किंवा सॉर्टिंग. आणि चार, रिऑर्गनायझेशन. या चार स्टेप्स पलीकडे ऑर्गनायझेशन नसतंच मुळी. तुम्ही माझ्या ऑर्गनायझेशनच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मी या चार स्टेप्स नक्की फॉलो करते. मुलांचं वॉर्डरोब तुम्ही कसं ऑर्गनाईज करता किंवा मुलांचं वॉर्डरोब ऑर्गनाईज करण्यासाठी तुमच्याकडे जर काही आयडिया असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या आयडिया फॉलो करायला मला खूप आवडेल.
आपली पहिली स्टेप पूर्ण झाली आहे. आता आपण दुसरी स्टेप म्हणजे रिकामी झालेली जागा साफ करून घेऊया. इथे मी तुम्हाला आणखीन एक विनंती करू इच्छिते. अम, माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही उत्तम प्रतिसाद देता, पण माझ्या व्हिडिओजचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर यांच्यामध्ये खूप तफावत आहे. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जेव्हा आपण एखादी जागा ऑर्गनाईज करतो तेव्हा डिक्लटर आणि सॉर्टिंग ही जी स्टेप असते ती खूप महत्त्वाची असते. पण मुलांचं वॉर्डरोब किंवा त्यांची खेळणी डिक्लटर आणि सॉर्ट करत असताना मुलांना सहभागी करून घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्याला कोणते कपडे लहान होत आहेत, आपण कोणते कपडे डोनेट केले पाहिजे किंवा आपल्याला कोणते कपडे ठेवायचे आहेत, अ, याची सवय त्यांना लागते. त्यामुळे भविष्यात मुलं स्वतःहून आपलं कपाट डिक्लटर करायला लागतात. कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी मी वेगवेगळ्या आकारांच्या बास्केटचा वापर केलेला आहे. ऑर्गनायझेशनच्या पहिल्या तीनही स्टेप्स पूर्ण झाल्या आहेत. आता वेळ आहे चौथी स्टेप किंवा शेवटच्या स्टेपची, म्हणजेच रिऑर्गनायझेशन. हीच ती स्टेप आहे जिथे सगळं परत जागेवर जातं. जे कपडे दररोज वापरले जातात ते समोरच्या बाजूला ठेवूयात आणि क्वचित वापरले जाणारे कपडे वरच्या शेल्फवर.
आता पाहूया मुलांना कपाट व्यवस्थित ठेवायला शिकवण्यासाठी आठ सोप्या आणि प्रभावी टिप्स. टिप नंबर एक, कपड्यांचं वर्गीकरण करा. जसं की दररोज घालायचे कपडे, शाळेचे युनिफॉर्म, विशिष्ट प्रसंगी घालायचे कपडे किंवा हंगामी कपडे. आणि हे कपडे कुठे ठेवले आहेत हे मुलांना नक्की दाखवा. म्हणजे युज्युअल कॉल्स, जसं की अगं आई ती पॅन्ट सापडत नाहीये किंवा माझा तो निळा सदरा कुठे आहे, हे टाळता येतं. टिप नंबर दोन, मुलांना कपडे घडी घालायला शिकवा. सुरुवात लहान कपड्यांपासून करा, जसं की टी शर्ट किंवा शॉर्ट्स. कपड्यांची घडी घालणे किती सोपं असतं हे त्यांना दाखवून द्या. एकदा का ते आपले कपडे स्वतः घडी करू लागले की आपलं कपाट कसं व्यवस्थित राहतं हे त्यांना समजेल. आपले कपडे स्वतः घडी करून ठेवणं ही आपली जबाबदारी आहे हे समजणे म्हणजेच स्वावलंबनाची खरी सुरुवात. टिप नंबर तीन, कपाट मुलांच्या उंचीनुसार सेट करा. कपडे ठेवायची जागा मुलांचा हात पोचेल अशीच असावी, त्यामुळे त्यांना स्वतःचे कपडे सहज पाहता येतात आणि गरजेचे कपडे काढताना किंवा शाळेची तयारी करत असताना कोणाचीही मदत लागत नाही. त्यामुळे घाईच्या वेळी आपला वेळही वाचतो आणि गोंधळही टाळता येतो. टिप नंबर चार, दररोजच्या कपड्यांसाठी वेगळी जागा ठेवा. जे कपडे रोज वापरले जातात, जसं की घरात घालायचे कपडे, शाळेचे युनिफॉर्म किंवा नाईट सूट्स, हे एकाच ठिकाणी ठेवलं तर शोधायला वेळही लागत नाही आणि कपाटात अडथळाही निर्माण होत नाही. ही सवय मुलांमध्ये सुव्यवस्था आणि शिस्त निर्माण करते. टिप नंबर पाच, मुलांना स्वच्छतेचं महत्त्व समजावून सांगा. स्वच्छता म्हणजे आसपासची जागा स्वच्छ ठेवणे एवढंच नाही, तर ती एक सवय आणि उत्तम संस्कार आहे. म्हणूनच स्वच्छतेबद्दल केवळ आपल्याला महत्त्व वाटतं म्हणून नाही, तर मुलांनाही ते समजावं हे खूप महत्त्वाचं आहे.
टिप नंबर सहा, कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी वेगवेगळी बास्केट्स, ट्रे किंवा क्लोथ ऑर्गनायझरचा वापर करा. दररोज वापरायचे कपडे, आतले कपडे, मोजे यांच्याकरता वेगवेगळी बास्केट्स किंवा क्लोथ ऑर्गनायझरचा वापर करा. यामुळे कोणते कपडे कुठे ठेवायचे आहेत हे मुलांना समजते. टिप नंबर सात, मुलांना पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा आपलं कपाट स्वच्छ करण्याची सवय लावा. टिप नंबर आठ, प्रशंसा किंवा सकारात्मक प्रतिसाद द्या. मुलांना आपण जे शिकवतोय त्यात सातत्य असावं लागतं, पण त्याहून अधिक महत्त्वाचं असतं प्रशंसा आणि सकारात्मक प्रतिसाद. जेव्हा मुलं कपड्याची घडी घालतात, कपाट व्यवस्थित ठेवतात किंवा थोडं जरी प्रयत्न करतात तेव्हा त्यांचं कौतुक नक्की करा. पण लक्षात ठेवा, शिकवणं म्हणजे केवळ सांगणं नाही, तर एकत्र करून दाखवणं सुद्धा आहे. या सवयीमुळे मुलांना आपलं कपाट फार काळ स्वच्छ ठेवण्यासाठी मदत होईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच उपयोगी आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.